नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या माधुरी या हत्तीणीबद्दल मोठी चर्चा ही सोशल मीडियावरती पाहायला मिळते. मात्र त्याचबरोबर वेगवेगळ्या चर्चांना देखील उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या माधुरी ही वनतारामध्ये अतिशय आनंदाने बागडत आहे. त्याचबरोबर तिचे अनेक मित्रमैत्रिणी देखील त्या ठिकाणी झाल्या असल्याची माहिती देखील समोर येत आहे. तिची शांती नावाची एक मैत्रीण देखील त्या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतं. कारण या अगोदर ती कुठल्याही प्रकारे इतर त्यांच्या सहकाऱ्यांसोबत किंवा त्यांच्या त्या कुटुंबामध्ये राहत नव्हती, तर ती माणसामध्ये राहत होती. त्या ठिकाणी ती एकटीच होती. पण मात्र आता वनतारामध्ये गेल्यानंतर तिच्यासोबत अशाच प्रकारचे 260 हत्ती देखील त्याच वनतारा या ठिकाणी आहेत. त्यामुळे तिला आता तिच्या कुटुंबातील अनेक सदस्य त्या ठिकाणी मिळतील. मात्र दुसरीकडे अशीही चर्चा आहे की वनतारामधून ही जे काही वनतारामध्ये माधुरी हत्तीण गेलेली आहे, तर हिच्यापासून एक नवीन बाळ जन्माला घालायचं अशा प्रकारची देखील एक चर्चा सुरू आहे.
एक दुसरी हत्तीण इथे उभी आहे. या दोघींची चांगली मैत्री जुळलेली आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. आपल्यासोबत डॉक्टर
पण तिला जे बाकी हत्तीणींचं किंवा तिच्या सेम स्पीसीज मधल्या बाकी तिच्या याच्या कुटुंबाचं तिला प्रेम जे भेटलं नव्हतं ते आपण देण्याचा इथं प्रयत्न चालू केला आहे आणि त्यातनं आपल्याला खूप छान अशी इम्प्रुव्हमेंट आपल्याला भेटत आहे. आता जी जे करत आहे
कुठेतरी प्रेम दिसतंय की दोन मैत्रिणी, जीवाभावाच्या मैत्रिणी भेटलेल्या आहेत की काय, याचा त्यांच्या ओव्हरऑल मेंटल हेल्थवरती किती परिणाम होतो?
कारण वनतारामध्ये हा जो काही प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टमध्ये वेगवेगळे प्राणी हे थेट विकत आणण्याचा प्रकार सुरू आहे. मात्र अशा प्रकारे 35 वर्ष लोकांमध्ये राहिलेली माधुरीपासून एक नवीन बाळ जन्माला घालण्याचं देखील षडयंत्र वनतारा रचू शकतं, अशा प्रकारची देखील शक्यता ही वर्तवली जात आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती विविध प्रकारच्या चर्चा या संदर्भात आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्हाला नेमकं या विषयावरती काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.